सांगली महानगरपालिकेकडून वाहनांची तिरंगा वाहन रॅली संपन्न महापालिकेच्या सर्व वाहनांचा सहभाग सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेकडून आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्व दिवशी सांगलीतून आपल्या सर्व वाहनांची तिरंगा वाहन रॅली काढण्यात आली मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत निशान दाखवत तिरंगा वाहन रॅलीला सुरुवात करण्यात आली या तिरंगा वाहन रॅलीमध्ये महापालिकेकडे असणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना सहभागी करण्यात आले होते सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण येथून ही तिरंगा वाहन रॅली विश्रामबाग पर्यंत नेण्यात आली यावेळी सहाय्यक आयुक्त विद्या घुगे आणि मुला सचिन सागावकर आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे अग्निशमक अधिकारी सुनील माळी उद्यान अधीक्षक वैभव वाघमारे कार्यशाळा विभाग प्रमुख तेजस सहा विनायक जाधव वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनोस बारगीर अनिल पाटील याकूब मद्रासी यांच्यासह मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते या तिरंगा वाहन रॅलीसाठी महापालिकेची सर्व वाहने तिरंगा थीमने सजवण्यात आली होती त्यानंतर प्रभा क्रमांक तीन मधील वाहनांनी कुपवाड तर प्रभा क्रमांक चार मधील वाहनांनी मिरजेतून वाहन रॅली काढत स्वातंत्र्य दिनाचा आनंद व्यक्त केला तसेच आज संध्याकाळी बाल गंधर्व नाट्यग्रह मिरज इथं तिरंगा सांस्कृतिक महोत्सव होत आहे यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलंय आज चौदा ऑगस्ट रोजी सकाळच्या सत्रात आपण एक तिरंगाची महा कार रॅली आपण काढतो आहे त्यामध्ये महानगरपालिकेचे जवळजवळ अडीचशे वाहन एकच वेळी फिरणार आहे आणि लोकांच्या जे शहराचे नागरिक आहेत त्यामध्ये देशभक्तीचं वातावरण निर्माण करणार आहे त्याबरोबर संध्याकाळी चार वाजता बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे आपण एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतो आहे त्यासोबत तिकडे एक मेळा पण असणार आहे आणि जे आपले स्वातंत्र्य सैनिक आहे आजी आणि माजी त्यांचा सुद्धा तिकडे ठेवण्यात आलेला आहे आपण सगळं सांगलीकरांना निवेदन आहे की तिकडे मोठी संख्येने यावा आणि सांस्कृतिक देश आणि देशभक्तीचे कार्यक्रमाचा लाभ घ्यावा जय हिंद जय महाराज